स्काउट्स अँड गाईडच्या त्रेचाळीसाव्या जिल्हा मेळाव्याचं उद्घाटन संपन्न. पंधरा जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत शोभायात्रा. भारत स्काउट्स अँड गाईड जिल्हा कार्यालय तथा शिक्षण विभाग जिल्हा परिषद व नवरचना प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं स्काउट आणि गाईडच्या त्रेचाळीसाव्या जिल्हा मेळाव्याचं आयोजन जिंतूर रोड भागातील नवरचना प्रतिष्ठान येथे करण्यात आलं. याचं उद्घाटन आज मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माध्यमिक शिक्षणाधिकारी आशा गरुड या होत्या, तर उद्घाटक म्हणून मनपाचे आयुक्त धैर्यशील जाधव होते. याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणाधिकारी संजय ससाने, प्राध्यापक सुनील पोलास, मंगेश नरवाडे, गजानन वाघमारे, शौकत पठाण, बाळासाहेब राखे, उपेंद्र दुधगावकर, जया जाधव, मिलिंद तायडे, स्वागताध्यक्ष नवरचना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रल्हाद मोरे, प्राध्यापक गंगासागर मोरे यासह मान्यवरांची उपस्थिती होते. तीन दिवस सुरू असलेल्या या जिल्हा मेळाव्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पंधरा जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत शोभायात्रा व अन्य सत्र होणार आहे. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सारिका पतंगे व राजश्री वाघ यांनी केलं, तर आभार विद्याताई लटपट यांनी केलं.
जिल्हास्तरीय स्काउट गाईडचा मेळावा नवरचना प्रतिष्ठान जिंतूर रोड परभणी या ठिकाणी आज दिनांक चौदा रोजी उद्घाटन सोहळ्यानं या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. या प्रसंगी परभणी मनपाचे माननीय आयुक्त आदरणीय धैर्यशील जाधव साहेब आणि इतर मान्यवर उपस्थित होते. उद्याला या कार्यक्रमाचा पुढचा टप्पा म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये परभणी शहरातून विद्यार्थ्यांची विविध प्रकारचा संदेश देणारी प्रभात फेरी शोभायात्रा, दुपारच्या सत्रामध्ये सर्वांना कुतूहल असलेला बिन भांड्यांचा स्वयंपाक आणि सायंकाळी या सर्व विद्यार्थ्यांची आपण ज्याला गॅदरिंग म्हणतो, वार्षिक स्नेहसंमेलन म्हणतो, त्याला एक छान शब्द आहे स्काउट गाईडच्या भाषेमध्ये, त्याला सेकोटी म्हणतो, तो संपन्न होणार आहे. या प्रसंगी प्रशासनिक प्रशासकीय अधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि इतर सन्माननीय व्यक्तीला मी आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये सगळे कार्यक्रम पार पडतील आणि परवा दिवशी या सर्व कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या बाजूला जे मैदान आहे त्या ठिकाणी काही कवायती होणार आहेत, ॲडव्हेंचर कॅम्प आहे. त्या सगळ्या मुलांचं निरीक्षण करून परीक्षण करून त्यांना बक्षीस वितरणचा कार्यक्रम हा सोळा तारखेला समारोप दिवशी मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतो आहे. आणि आम्हाला आनंद वाटतोय की अशा प्रकारचा उपक्रम घेण्याची संधी नवरचना प्रतिष्ठानला मिळालेली आहे. आम्ही नक्कीच या संधीचं सोनं.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, Parbhani. Loknayak news.